Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरातील श्रमिक नगर सातपूर इथं दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी प्रथमच आदिवासी कोळी महादेव समाजाचा राज्यस्तरीय उपवर वधू-वर परिचय मेळावा व युवा महोत्सव मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला. समाजातील रोटी बेटी व्यवहार, विचारसरणी व मतभिन्नता दूर करून एकता वाढवण्याच्या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटन या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन श्री नारायणदादा जगू कोळी साखळीकर भुसावळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कोळी महासंघाचे सरचिटणीस श्री राजहंस टपके यांनी भूषवले. उद्घाटन दिंडोरी लोकसभेचे खासदार माननीय श्री भास्करराव भगरे यांच्या हस्ते झाले. प्रमुख अतिथींची उपस्थिती. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून दिनकर अण्णा पाटील, सभागृह नेते, मनपा नाशिक, प्रवीणजी देवरे, महसूल आयुक्त पुणे, अमोलभाऊ पाटील, संस्थापक अध्यक्ष, ऊर्जा फाउंडेशन नाशिक, कविताताई कोळी, अध्यक्ष, पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्य, भगवान भाऊ कोळी, PSI Malegaon, Shri Arjun Shirsat, सामाजिक कार्यकर्ते नंदुरबार उपस्थित होते. कार्यक्रमाची संकल्पना मांडताना श्री नारायणदादा जगू कोळी साखळीकर यांनी सांगितले, एक तीर एक कमान, सब कोळी एक समान या भूमिकेनं समाजानं एकत्र येऊन विवाह जुळवण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आद्यकवी महर्षी वाल्मिक ऋषी यांच्या प्रेरणेतून कोळी समाजानं विचारसरणीतील मतभेद दूर करून सामाजिक एकता साधण्याचा हा प्रयत्न आहे. दिनकर अण्णा पाटील यांनी नाशिक इथं कोळी समाजासाठी महर्षी वाल्मिक ऋषी मंदिर उभारण्याचं कार्य केलं असून समाजाच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी होण्याचं वचन दिले. यावेळी श्री प्रवीणजी देवरे, कविताताई कोळी आणि भगवान कोळी यांनीही समाजासाठी सकारात्मक विचार मांडले. या मेळाव्यात आलेल्या उपवर वधूवरांनी आपापला परिचय दिला. विशेष म्हणजे यावेळी दोन वेळा व दोन विवाह जुळवण्याची बोलणी यशस्वीरित्या पूर्ण झाली, ज्यामुळे या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री संजयदादा शिंदे व जीवन सोनवणे यांनी केले. परिचय समितीचे अध्यक्ष कमलेश रायसिंग, उपाध्यक्ष श्री निलेश सैंदाणे व मार्गदर्शक श्री युवराजदादा सोनवणे, नितीनजी शेवरे आणि किसन भाऊ सोनवणे यांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं कार्यक्रमाची जबाबदारी सांभाळली. कार्यक्रमाचा समारोप गणेश राजकुमार यांच्या आभार प्रदर्शनानं झाला. हा वधूवर परिचय मेळावा आणि युवा महोत्सव नाशिक इथं आदिवासी कोळी महादेव समाजाच्या एकतेचा व भविष्य घडवण्याच्या दिशेनं एक सकारात्मक टप्पा ठरलाय. प्रतिनिधी योगेश निकम, कळवण, नाशिक.
की मुलीच्या शिक्षणापेक्षा जास्त शिक्षण झालेलं मुलगा पाहिजे, नोकरी त्याची गव्हर्नमेंट नोकरी पाहिजे. आज जर तुम्ही बघताय की अतिशय वाईट परिस्थिती राज्यामध्ये आणि देशामध्ये नोकरीच्या बाबतीमध्ये आहे, परंतु ही नोकरी गव्हर्नमेंटची आहे का त्याच्यापेक्षा तो मुलगा कशा पद्धतीने काम करतो, त्याचं कुटुंब कसं आहे, ह्या गोष्टी जर बघितल्या आणि थोडीशी तडजोड करण्याची सवय आपण जर लावून घेतली किंवा तडजोड जर केली तर चांगल्या पद्धतीचं, कारण होतकरू मुलं असतील तर तो नक्कीच <clears throat> पुढच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम तो करू शकतो. आणि म्हणून माझी विनंती की फार शासकीय नोकरी, शासकीय नोकरी न करता जर तो चांगल्या पद्धतीचा व्यवसाय असेल किंवा ज्या ठिकाणी तो जे काम करत असेल आणि कुटुंब चांगलं असेल तर ते बघून आपण एकमेकाची नातेसंबंध करायला कुठल्याही प्रकारची हरकत राहणार नाही असं मला वाटतं.
महाराष्ट्रभर काम करत असताना मी साधारणतः महाराष्ट्रात कोळी समाजाचे उपवर वधूवरांचे 5 ते 6 ग्रुप चालवतो आणि ते ग्रुप चालवत असताना मी असा अभ्यास केला. मी जवळपास 95 पासून फक्त वधूवरांसाठी काम करतो. माझं परिवार सेटल आहे. माझ्या घरातले, माझ्या नातेवाईकांचे सर्वांचे लग्न झालेले आहे. पण ते बायोडाटे पाहताना मला इतकं दुःख होतं की 82पासून तर 92पर्यंत जवळपास 30 ते 40% बायोडाटे आपल्या ग्रुपमध्ये आहेत. खूप वाईट वाटतं. पालकांच्या आणि आईंच्या ज्या अपेक्षा आहे मुला मुलींपेक्षा खूप कमी आहे. पण आज सहज पालक म्हणतो, मी मुलीला विचारून सांगतो, मी मुलाला विचारून सांगतो. अहो, आम्ही तर बिगर पाहताना लग्न केले आहे, ते बायको काही असो, टोळी असो, कोणतीही असो. मग आता का वाटतं? कृपया मी जास्त वेळ घेत नाही तुमचा, कारण भाषणापेक्षा मला काम करणं आवडतं. आणि आलेले माझे जे उपवर वधूवर आहे त्यांचा परिचय घ्यायचा आहे. फक्त तुम्हाला एकच संदेश देऊ इच्छितो, आता तरी एक पाऊल मागे पुढे सरका, आता तरी एक पाऊल मागे पुढे सरका, नाहीतर अनुचित प्रकार घडता. आलं का लक्षात? आपण जर का मागे सरकले नाही तर आपल्या मुलांचं आणि मुलींचं भविष्य खराब आहे. आज 40 वर्षाची मुलगी किंवा 40 वर्षाचा मुलगा होतो, त्याचं तुम्ही लग्न करत नाही. अरे, तुम्ही त्यांचं लग्न करत नाही, तुम्ही नातवंड सोबत कधी खेळाल? माझी एकच विनंती आहे. आज मी राहतो भुसावळ तालुक्यात साक्री गावाला. मला काही गरज नाही तुमच्या नाशिकमध्ये यायची, पण आज नाशिक शहरातले बायोडाटे पाहताना मला दुःख होत आहे. का होत आहे? ते आज माझ्या समाजाचे आहे. अहो, काय करता? एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, सब कोळी एक समान. महादेव असो, मल्हार असो, ढोकरे असो, टोकरे कोणी असो, तुम्ही जातीभेदीत काही करा हो, पण लग्न करताना हा माझा कोळी आहे, हा माझा कोळी आहे, तो माझा कोळी आहे, एवढाच भेद ठेवा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय वाल्मिक.
आजच्या या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या भागातून आलेले मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग व कार्यकर्ते बंधू, या नाशिक जिल्ह्यामध्ये हा जो प्रयोग आपण या ठिकाणी केलेला आहे, त्या प्रयोगासाठी अहोरात्र राबणारे श्री नारायण कोळी, संजय शिंदे साहेब, सर्वांचे नावं मी घेऊ शकत नाही, पण जवळजवळ मी सगळ्यांच्या संपर्कात होतो वेगवेगळ्या माध्यमातून. धुळ्याहून आलेले अर्जुनजी असतील, कविताताई असतील, या ठिकाणी उपस्थित आदरणीय आखडमल साहेब असतील, सर्वांच्या प्रेरणेने नाशिकमध्ये आपण या ठिकाणी एका चांगल्या ध्येयासाठी एकत्र आलेलो आहेत. प्रभू श्रीरामचंद्रांनी ज्या भूमीमध्ये वास्तव्य केलं अशा पावन भूमीमध्ये आपण या ठिकाणी आहोत. आणि अशा वेळेला प्रभू श्रीरामचंद्र जेव्हा आठवतात तेव्हा आम्हाला आमचे महत ऋषी वाल्मिकी महाराजसुद्धा आठवतात. त्यामुळे नारायणजी, आपण जी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली, एक तीर एक कमान, सब कोळी एक समान, तर ही जर आपण परत मुळाशी जायचं म्हटलं तर आपण सर्व वाल्मिकी ऋषींचे जर वंशज आहोत आणि त्यांच्या ऋषींच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा जर कोळी समाजाचा उदय आणि उत्पन्न झालेला आहे, तर आपल्याला या गोष्टी फक्त काउन्सिलिंगच्या स्वरूपात, नव्या स्वरूपात आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मांडायच्या आहेत. आपल्याला सर्वांना माहितीसाठी सांगतो की मी आत्ताच आदरणीय राजहंसी यांच्याशी पण बोललो की माझं 25 वर्षाच्या नोकरीमध्ये जवळजवळ 16 जिल्ह्यांमध्ये वास्तव्य झालेलं आहे. 16 जिल्ह्यांमध्ये मी उपजिल्हाधिकारी म्हणून, अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून, काही ठिकाणी जिल्हाधिकारी म्हणून आणि आता आयुक्त म्हणून वेगवेगळ्या भागात नोकरी केलेली आहे. आणि जेव्हा जेव्हा मी त्या भागामध्ये गेलो, म्हणजे आपण असं सुरुवात करूया की भंडारापासून माझ्या नोकरीची सुरुवात झाली. भंडारामध्ये कोळी समाज, त्यानंतर तिथून पुढचा चंद्रपूरमधला, गडचिरोलीमधला, या कोळी समाजाला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.